ज्या भाजपाने विश्वासघात केलेला आहे, तुम्ही त्या भाजपला पुन्हा मतदान करणार आहात का? करणार आहात? हा मतदारसंघ आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मशाल म्हणून लढत आहोत. पण एक आनंदाची गोष्ट आहे की ते हातात मशाल आहे आणि हात आणि मशाल हा एकत्र आहे, हे लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. काही मध्यंतरीच्या काळात मी इथे बातम्या ऐकत होतो की आम्ही टक्कर देणार भाजपला, आम्ही टक्कर देणार भाजपला, आम्ही काँग्रेसच्याच वतीने हे करत आहोत. हे खोटं आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे आपण सगळे एकत्र लढत आहोत. आणि मध्यंतरी मी क्लिप पण बघितली होती, विश्वजीतजी, मला माहिती आहे आपण क्लिप बघितली का, की विश्वजीत का दोस्ती जीतेगा. मी ते हक्काने सांगायला आलेलो आहे, दोस्ती माझी आणि त्यांची अजून घट्ट आहे. आणि म्हणून चंद्राजी म्हणजे त्या क्लिपचा अर्थ आहे की मी जिंकेल म्हणजे तुम्ही जिंकेल आणि महाविकास आघाडी जिंकेल म्हणजे इंडिया आघाडी जिंकेल, ह्या त्या क्लिपचा अर्थ आहे. गेले 5 वर्ष विश्वजीतजी आणि मी एकत्र काम करत आलेलो आहोत. गेले 2-3 महिने तर आम्ही रोज सतत बोलत आहोत फोनवर. कधी कधी आमची चुकामुक पण होते, मग मला ते ओरडतात एका मोठ्या भावाच्या नात्याने की अरे आदित्य तू फोन नाही घेतेस माझा. कधी कधी माझं त्यांचं असं चालू असतं, ते आता प्रचारात व्यस्त असतं. पण हे सगळं जे आहे, जे नातं आपण घट्ट केलेलं आहे, हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. आणि शिवसेना मी जेव्हा बोलतो तेव्हा गद्दार गँग नाही, ती चिंदी चोरांची गँग नाही. शिवसेना एकच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा मी बोलतो तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस ही शरदचंद्र पवार साहेबांची तीच फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस नाही, डरपोक लोकांची आपली ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस नसते. पण आज तुम्ही लक्षात घ्या, आज उद्धव साहेब जे आहेत, पवार साहेब जे आहेत, सोनियाजी स्वतः परवा आम्ही पाहिलं ते रायबरेलीला गेल्या होत्या. हे सगळे जे आम्ही लढत आहोत, मग अनेक वयस्कर आपले नेते असतील, तरुण नेते असतील, कार्यकर्ते असतील, दिवस रात्र एक करून लढत आहेत, ते संविधानासाठी लढत आहेत. निवडणुका येत जात असतात. गेले 75 वर्ष कोणी मंत्री झाला, कोणी हरलं, कोणी जिंकलं, हरला पुन्हा जिंकलं, हे सगळं होत असतं. पण ही निवडणूक वेगळी आहे. ही निवडणूक जर आपण पाहिली तर ज्या लोकांना छळलं जात आहे, राजकीय नेत्यांना छळलं जात आहे, जे मीडियामधले लोक आहेत ते जरी सत्य लिहिलं तरी त्यांना छळलं जात आहे. असंच भाजपवाले जर तुम्ही त्यांना उद्या पुन्हा जिंकून दिलं की काही अपक्षांना जिंकून दिलं, भाजपप्रणीत जे अपक्ष आहेत त्यांना जर जिंकून दिलं तर ते तुमच्या घरी बिग बॉस सारखा CCTV लावतील आणि तुम्हाला सांगतील तुम्ही काय खाल्लं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे. एकच उदाहरण देतो मी. जेव्हा 2012ची आपण निवडणूक मुंबई महानगरपालिकेत लढत होतो तेव्हा आपण मोठे मोठे होर्डिंग लावले होते आणि सगळीकडे करून दाखवलं हे लिहिलं होतं. जी कामं होती ती आपण त्या होर्डिंगवर छापली होती, नेत्यांचे फोटो लावले नव्हते. 2017ला देखील तसंच केलं होतं. मुंबईत जे काम केलं होतं आणि आता महाराष्ट्रापर्यंत आम्ही सांगतो, आमच्या 2.5 वर्षात जी कामं केली होती ती आपण लोकांना दाखवतो. भाजप 10 वर्षानंतर इथे येऊन सांगत आहे मटण मांस मच्छी विरोधी पक्षवाले खातात. हा काय प्रचार करायला पाहिजे? आम्ही काय खातो, कुठच्या मंदिरात जातो, भाजपवाले कोण होतात की तुम्ही मटण मांस मच्छी खाता की व्हेजिटेरियन खाता हे सर्टिफिकेट देणार आहे. भाजपवाले तुम्ही किती हिंदू आहात आणि किती हिंदू नाही आहात हे सर्टिफिकेट देणारे भाजपवाले कोण होतात? आज या देशाला भाजप हा मोठा धोका ठरत आहे. भाजपला देश बदलायचा आहे.
तो प्रगतीकडे नाही तर भाजपवाल्यांकडे न्यायचा आहे. तुम्ही ठरवायचं आहे तुम्ही कोणाला मतदान करणार. देश वाचवणं आता तुमच्या हातात आहे आणि सगळ्यात मोठं शस्त्र जे आहे ते तुमच्या बोटामध्ये आहे. तुमचं एक बोट तुमचं एक मत घडू शकतं आणि तुमचं एक मत हे इतिहास घडू शकतं. जे काही IB report आहे, जे काही सर्वे आहे त्याच्यात चंद्रहारजी पुढे आहेत, सगळेच आपण पाहत आहोत. म्हणून जर इथे अपक्ष उभा करायला लागला, अनेक ठिकाणी डमी नावं दिली जात आहेत, अनेक ठिकाणी आपल्यासारखी दुसरी चिन्ह दिली जात आहेत, पण आपण ठरवायचं आहे की तुम्ही इतिहास घडवणार की नाही. तुम्हाला संधी आहे बदल घडवण्याची, तुम्हाला संधी आहे आपलं जीवनमान सुधारण्याची, तुम्हाला संधी आहे या देशात इंडिया आघाडीचं सरकार बसवण्याची. ह्या गेल्या 10 वर्षात आपण पाहिलेलं आहे भाजपवाल्यांनी बदनामी खूप केलेली आहे. मग आपल्या स्थानिक नेत्यांपासून राहुलजींपर्यंत असेल, उद्धव साहेबांपासून सगळ्यांची बदनामी करत आलेले आहे, पण आम्ही सगळे लढत आलेलो आहोत. भाजपचं एकच शस्त्र असतं, त्यांचं म्हणणं असतं कीचड में ही कमल खिलता है, म्हणून चिखलफेक होत असते. तुम्ही मला सांगा, तुम्ही चिखल साफ करणार की नाही? जी दिलेली वचनं भाजपाने मोडलेली आहे त्याला तुम्ही उत्तर देणार की नाही? या 7 तारखेला तुम्ही इतिहास घडवणार की नाही याचं उत्तर पाहिजे मला. आणि 7 तारखेला जर तुम्ही इतिहास घडवणार असाल तर आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? इथे चंद्रहारजी तयार आहेत, नुसतं 5 वर्ष नाही, पुढची अनेक वर्ष तुमची सेवा करायला. मी पुन्हा एकदा विचारतो, आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? 7 तारखेला मशाल आणि 4 जूनला इथे गुलालच दिसला पाहिजे, हेच मी घेऊन पुढे निघत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.